gopalkala. Gopal म्हणजे स्वतः श्रीकृष्ण आणि काला म्हणजेच मिश्रण. यमुनेच्या तीरी बालपणी जेव्हा कान्हा आपल्या गाईगुरांना आपल्या सवंगड्यांसह चरायला नेत असे तेव्हा त्यांच्यासोबत शिदोरीही असायचीच आणि त्यात अनेक पदार्थ असायचे, जसे पोहे, श्रीकृष्णाचे अतिप्रिय दही, लाया व अनेक फळे यांचेच श्रीकृष्ण जेवताना स्वहाताने काला करत असे, म्हणून याला gopalkala असे म्हणतात. चला तर मग gopalkala कसा बनवायचा ते पाहूयात. नमस्कार, सीमा मराठी किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सर्वात सोप्या पद्धतीने gopalkala कसा बनवायचा ते दाखवणार आहे. सर्वात प्रथम मी हे 1 वाटी पोहे घेतले आहेत, ते मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. पोहे भिजवायची गरज नाही, फक्त स्वच्छ धुवून घ्यायचे. हे पोहे मी स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि एका बाउलमध्ये काढून घेतले आहेत. आता यात मी अर्धी वाटी ज्वारीच्या लाया घालणार आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही दुसऱ्या कुठल्याही लाया घालू शकता आणि प्रमाण कमी जास्त करू शकता. आता मी यात 1 वाटी घोटून घेतलेलं दही घालत आहे. दही कमी पडलं आणि कोरडं वाटत असेल तर तुम्ही थोडंसं दूधही घालू शकता. आता मी यात 1 चमचा साखर आणि चिमूटभर मीठ घातलं आहे. आता या मिश्रणामध्ये मी फळे घालणार आहे. तर सर्वप्रथम मी हे सफरचंद घालते. त्यानंतर आपण बारीक केलेले केळीचे काप घालणार आहोत. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. सर्वात शेवटी मी या डाळिंबाचे दाणे घालते आणि सर्व मिश्रण एकजीव करून घेते. त्या काळी जेव्हा कान्हा काला बनवायचा तेव्हा यमुनेच्या तीरी अनेक फळे असत व तो विविध फळांचा वापर करत. तर तुम्ही सुद्धा तुमच्या आवडीनुसार यात अनेक फळे वापरू शकता. अशा प्रकारे हा श्रीकृष्णाचा आवडता काला तयार झाला आहे. श्रीकृष्णाच्या जन्माष्टमीच्या दिवशी हा काला त्याला अर्पण केला जातो आणि त्यानंतर gopalkala म्हणून प्रसाद रूपात वाटला जातो. तर तुम्ही पण नक्की बनवून पहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगावा. अशाच अनेक नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.